मित्रांनो, सध्या एक असा व्हिडिओ व्हायरल झालाय, तो व्हिडिओ पाहून आपल्या डोळ्यात आपसूक पाणी येईल. एका शाळेमधील हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की गुरुजी एका विद्यार्थ्याला मारताना दिसत आहेत, कारण तो विद्यार्थी शाळेत उशिरा आला होता. असं एकदा नाही तर त्या मुलाच्या बाबतीत रोज घडत होतं. असं असतानाच एक दिवस गुरुजींना देखील उशीर झाला. शाळेवर जात असताना त्यांनी जे पाहिलं ते मात्र धक्कादायक होतं, कारण रोज शाळेत येणारा विद्यार्थी उशिरा का येतो याचं कारण मात्र गुरुजींना समजलं होतं. आपल्या मित्रासाठी त्या विद्यार्थ्याची धडपड पाहून गुरुजींना देखील गहिवरून आलं. तो गेल्यानंतर त्याच्या पाठोपाठ गुरुजी देखील शाळेत गेले. नेहमीप्रमाणे तो मुलगा छडीचा मार खाण्यासाठी गुरुजींजवळ आला, मात्र गुरुजींनी त्याला न मारता त्याची क्षमा मागितली. त्याच्याच हातात छडी देऊन गुरुजींनी त्याची क्षमा मागितली. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील वेगवेगळ्या कमेंट्स केल्या आहेत. सर्वच नेटकरी या विद्यार्थ्याचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.